नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा आणि त्याचबरोबर सी टेट म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा यास आवश्यक असणारा पेपर एक आणि पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र म्हणजेच सी डी पी. या सी डी पीचे निगडीत असणाऱ्या प्रश्नांची मालिका आपण पुढील मागा मागील भागामधून सुरू केलेली आहे. या भागात आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक तेरा, बालकाचे मानसशास्त्र रिकामी जागा पाया आहे. पर्याय आहे मूळ, खेळण्याचा, अभ्यासक्रमाचा, शिक्षणाचा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिक्षणाचा. प्रायोगिक पद्धती ही रिकामी जागा पद्धती आहे. पर्याय आहे सोपी, अवघड, शास्त्रीय, वर्तनाची. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शास्त्रीय. प्रश्न क्रमांक पंधरा, अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप समजावून घेताना अध्यापनाचा वेग आणि प्रगती कशी आहे हे रिकामी जागातून समजते. पर्याय आहे अध्ययन वक्रावरून, पठारावस्थेवरून, परीक्षेवरून, मित्रावरून. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अध्ययन वक्रावरून. प्रश्न क्रमांक सोळा, प्रगती थांबण्याचा काळ रिकामी जागा म्हणतात. पर्याय आहे थकवा, पठारावस्था, अध्ययन वक्र आणि परिसीमा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पठारावस्था. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सतरा, थॉर्नडाईकचे अध्ययनविषयक रिकामी जागा नियम आहे. पर्याय आहे पाच दोन पाच चार तीन आणि दोन. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन. प्रश्न क्रमांक अठरा, अभिजात अभिसंधान रिकामी जागा ही याची उपपत्ती होय. पर्याय आहे थॉर्नडाईक, स्किनर, बंडोरा आणि पेवलाव. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पेवलाव. प्रश्न क्रमांक एकोणवीस, रिकामी जागा यांनी क्षेत्रीय उपपत्ती मांडली. पर्याय आहे कर्ट लेविन, कोहलर, ब्रुनर, आसुबेल. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्ट लेविन. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस, प्रभुत्व अध्यापन पद्धती रिकामी जागा यांनी मांडली. पर्याय आहे Ausubel, doctor Bloom, Kurt Lewin, Koffka. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर ब्लूम. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकवीस, प्रगती न दिसण्याच्या आलेखा भागास रिकामी जागा म्हणतात. पर्याय आहे अध्ययन वक्र, समायोजन, पठारावस्था, प्रगती. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पठारावस्था. प्रश्न क्रमांक बावीस, शारीरिक व मानसिक अध्ययनात रिकामी जागा परिपक्वतेचे फार मोठे स्थान आहे. पर्याय आहे नैसर्गिक, प्रासंगिक, शारीरिक आणि बौद्धिक. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नैसर्गिक. प्रश्न क्रमांक तेवीस, शून्य प्रगतीचा काळ म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहे अध्ययन वक्र, पठारावस्था आणि सुटी आणि कंटाळा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पठारावस्था. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक चोवीस, ज्ञानाची समर्पकता दाखवून देणारी उपपत्ती रिकामी जागा यांनी मांडली. पर्याय आहे स्किनर, लेविन, ब्रुनर आणि बांदुरा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्रुनर.
प्रश्न क्रमांक पंचवीस, चांगले अध्ययन होण्यासाठी रिकामी जागा आवश्यक असते. पर्याय आहे सहकार्य, पुस्तकांची, शिक्षकाची, अवधारणा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अवधारणा. प्रश्न क्रमांक छत्तीस सव्वीस, अचानक उत्तर मिळविणाऱ्या अध्यापनास रिकामी जागा अध्यापन असे म्हणतात. पर्याय आहे उत्कृष्ट, प्रगतीचा टप्पा, मर्मदृष्टीमूलक, प्रयत्न प्रमाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मर्मिदृ मर्मदृष्टीमूलक. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अध्ययन वक्रावरून रिकामी जागाचा अंदाज येतो. पर्याय आहे अभ्यासाचा, परीक्षेचा, परीक्षा अंकाचा, प्रगतीचा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्रगतीचा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कितीही प्रयत्न करे कितीही प्रयत्न केले तरी आपणास रिकामी जागा या बिंदूपर्यंत जाता येत नाही. पर्याय आहे शेवटच्या, परमोच्च, अंतिम आणि मध्य. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, परमोच्च. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अध्ययन व अनुदेशन उपपत्तीचे शोधकर्ता रिकामी जागा हे आहेत. पर्याय आहे मुख्याध्यापक, शिक्षक, कोहलर आणि आसुबेल. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोहलर, सॉरी आसुबेल. प्रश्न क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीस, बुद्धिमत्तेचे संक्रमण रिकामी जागा यामुळे होते. पर्याय आहे कुटुंब, घर, अनुवंश, शाळा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अनुवंश. प्रश्न क्रमांक एकतीस, रिकामी जागा व अभिरुची हे घटक एकमेकावर अवलंबून आहेत. पर्याय आहे अवधान, कल्पना, विचार आणि बुद्धी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अवधान. प्रश्न क्रमांक बत्तीस, अवबोधापासून निर्माण झालेली प्रगती, स्मृती, प्रेरणा रिकामी जागा असते. पर्याय आहे मूर्त, अमूर्त, महत्त्वाची, वास्ती वास्तविक. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमूर्त. तर ही होती बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र म्हणजे सी डी पीच्या संदर्भात असणारे महत्त्वाचे प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि हाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.